presentation बनवायचं असेल, तुम्ही पॉवर पॉईंटमधून बनवता किंवा वर्ड फाईलवरून बनवता, तुम्ही कशाही प्रकारे आपल्याला presentation बनवता येतं. पण झटपट जर आपल्याला जर presentation जर बनवायचं असेल तर कॅनव्हाच्या मदतीने आपल्याला बनवता येतं, ते एकदम सहज आणि सोप्या पद्धतीने. तर आजच्या व्हिडिओमध्ये कॅनव्हामधून प्रेझेंटेशन कसं बनवायचं हे आपण पाहणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्हाला गुगल क्रोमवरती जायचं आणि कॅनव्हा असं सर्च करायचं आहे. कॅनव्हावरती गेल्यानंतर canva.com ही जी वेबसाईट दिसते त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तिथे गेल्यानंतर ही जे आपल्याला हा कॅनव्हाचा डॅशबोर्ड दिसत आहे, तर ह्या डॅशबोर्डवरती गेल्यानंतर आपल्याला इथे presentation असं दिसत आहे, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर असा आपल्याला एक ब्लँक कॅनव्हास दिसत आहे आणि इथे खूप सारे रेडी टू यूज करण्यासारखे टेम्पलेट आपल्याला दिलेले आहेत. तर मला इथे कुठल्या टॉपिकवरती पाहिजे ते मी आता सर्च करते. मला डिजिटल मार्केटिंग असं मी सर्च करते. डिजिटल मार्केटिंगवरती पण खूप सारे आपल्याला presentation दिसत आहे. तर मी हा सुरुवातीचा आहे तो फ्री आहे, तो मी घेते. हा जो क्राऊनचा आहे तो प्रो आहे, आपल्याला घेता येणार नाही. सिम्पल आपण घेतोय. तर मला हा सुरुवातीचा आवडलेला आहे तो मी इथे घेते आणि अप्लाय ऑल 13 पेजेस मी इथे अप्लाय करते. ठीक आहे, तुम्ही डायरेक्टली कुठल्या जर पेजवरती जर तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही इथून जाऊ शकता, तुम्ही पाहू शकता. आपल्याला ते सर्व मराठीतून करायचं आहे. हे जरी इंग्लिशमध्ये असलं तर हे सर्व जे आहे जे नको असणारे तुम्ही डिलीट करा. आपल्याला हा जो टेक्स्ट वगैरे ॲडजस्ट करता येईल. तिथे जर तुम्हाला जर काय हा जो हा पहिला फ्रंट पेज आहे म्हणून इथे होम असा आलेला आहे. अबाउटमध्ये तुमची जर काही इन्फॉर्मेशन जर तुम्हाला टाकायची असेल तर टाकू शकता. कॉन्टॅक्टमध्ये जर तुमचा कॉन्टॅक्ट द्यायचा असेल तर तुम्ही ते देऊ शकता, पण मला इथे काही द्यायचं नाही. इथे ठीक आहे, हा पेज समजण्यासाठी ठीक आहे. Welcome to digital marketing. आता आपल्याला मला हे नको आहे. ठीक आहे, एक खूप छानपैकी presentation दिसते आपल्याला. तर आता मला एक हेडिंग ॲड करायची आहे. तर आता मी इथे एक गुगल ट्रान्सलेटवरती मी सर्व लिहून ठेवले, मला काय टॉपिक पाहिजे किंवा काय, तर मी इथे सर्व लिहिणार आहे. तर मी ते कॉपी करते आणि इथे येऊन पेस्ट करते. हे जर तुम्हाला पाहिजे असेल welcome to किंवा तुम्ही मराठीतून सुद्धा टाकू शकता, पण मला नको आहे. डिजिटल मार्केटिंग म्हणजे काय, त्याचे प्रकार, फायदे आणि महत्त्व असं लिहिलेलं आहे. तर मला सब हेडिंग टाकायचं आहे ह्याच्यामध्ये. तर आपली ही जी सब हेडिंग आहे ती डिजिटल मार्केटिंग म्हणजे काय. इथे जर मला कुठला जर काही जर आयकॉन जर द्यायचं असेल, जर काही एलिमेंट जर द्यायचं असेल डिजिटल मार्केटिंगवरती तर मी ते देऊ शकते. डिजिटल मार्केटिंग मला इथे काही फोटो टाकायचा आहे तर आपल्याला फ्रीमध्ये घेतो आपण, ग्राफिक्समध्ये सुद्धा घेऊ शकतो.
तर मला इथे एक फोटो द्यायचा आहे डिजिटल मार्केटिंगचा. प्रो व्हर्जन घेतला तर खूप सारे तुम्हाला देता येतील, पण आपल्याला इथे फ्रीमध्ये घेतो त्याच्यामुळे थोडेसे आपल्याला कमी भेटतात. तुम्हाला कुठला फोटो कमी जास्त जर करायचा असेल तर करू शकता तुम्ही इथे, किंवा जे तुमच्याकडे जे फोटो असतात, माझ्याकडे एक फोटो होता, मी त्याला कॉपी केला आणि इथे मी दिलेला आहे. तर मला ह्याची जर फोटोची जर ट्रान्सपरन्सी जर कमी करायची असेल तर मी ते करू शकते. इथे ट्रान्सपरन्सीवरती जाऊन मी कमी करते, म्हणजे थोडंसं छान वाटतं. हा जर मला डिजिटल मार्केटिंग नको हा शब्द मी काढून टाकलेला आहे. आपल्याला हे छान दिसतंय आणि प्लस आपल्याला सब हेडिंग अजून एक घ्यायचे आहे. तुम्ही इथे जर टेक्स्टचा जो कलर आहे तोही चेंज करू शकता, पण मला हा सफेद छान वाटतो. तुम्हाला जर दुसरा कुठला ठेवायचा असेल तर तुम्ही ठेवू शकता. दुसऱ्या ह्याच्यावरती गेल्यानंतर increasing brand awareness with social media, आपल्याला हे मराठीतून हे सर्व छानपैकी दिलेले आहे, जे ह्या डिझाईन आहेत ना. आणि तिथे तुम्हाला जर काय जर टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. सोशल मीडियासह ब्रँड जागरूकता वाढवणे, ते प्रत्येक पेजवरती जर पाहिजे असेल तर तुम्ही ठेवा किंवा हे काढून टाकू शकता तुम्ही इथे. मी ह्याची डुप्लिकेट करते, म्हणजे मला एका लाईनमध्ये येईल ते. सोशल मीडियाचं ब्रँड जागरूकता वाढवणे म्हणजे काय? ग्राहकांना तुमचा ब्रँड ओळखणे, विश्वास निर्माण करणे, तुमचा लोगो, रंग, टॅगलाईन, सेवा लक्षात ठेवणे. ठीक आहे, हा आपला सेकंड पेज रेडी आहे. आता तिसऱ्या पेजवरती येतो आपण, SEO strategy for small business. ठीक आहे, आपल्याला मराठीतून लिहायचं आहे सर्व. आता मला इथे एक बुलेट्स पॉईंट पाहिजे, याची फॉन्ट साईज कमी करते, म्हणजे कॉपी करते त्याला, म्हणजे आपला तिसरा पेजसुद्धा रेडी आहे इथे. आता लहान व्यवसायासाठी SEO धोरण, मोठा मार्केटिंग बजेट नसतानाही यशस्वी होण्याची संधी, लोकांचा विश्वास जिंकण्यासाठी गुगलवर तुमचं नाव दिसणं, विश्वासार्हता, दीर्घकालीन रिटर्न. आपला तिसरा पेज रेडी आहे. आता आपल्याला चौथ्या पेजवरती जायचं आहे. ह्या पेजवरती जर समजा दुसरं पाहिजे असेल काही, जे तुम्हाला काय काय पाहिजे ते ठेवा आणि नाहीतर काढून टाका ते. ठीक आहे, मी ते घेते. 5 टप्प्यात SEO धोरण असं मी लिहिलेले आहे. आता मी सब हेडिंग टाकते. तुम्हाला जर साईज वाढवायची असेल तर वाढवू शकता. तर आपल्याला चौथा पेजसुद्धा रेडी आहे. 5 टप्प्यामध्ये SEO धोरण, keyword research, on page SEO, local SEO, content marketing, backlink आणि प्रमोशन. आता इथे आहे बिल्डिंग रिलेशनशिप विथ कस्टमर. याची तुम्ही फॉन्ट साईज आहे ती कमी करा, ग्राहकांशी संबंध निर्माण करा. Know your audience, use a clear writing style. ठीक आहे, इथे हे दोन आहेत. आपल्याला जर ह्याच्यात जर काही चेंजेस करायचं आहे, तुमच्या प्रेक्षकांना जाणून घ्या. ठीक आहे, आता मला ह्याच्यात काहीतरी टेक्स्ट द्यायचा आहे. तुमच्या प्रेक्षकांना जाणून घ्या, त्यांचं वय किती आहे, ते कुठे राहतात, ते ऑनलाईन कुठे वेळ घालवतात, त्यांच्या समस्या आणि गरजा काय आहेत हे जाणून घ्या. तसंच आपल्याला इथे काहीतरी दुसरं टाकायचं असेल तर आपण तुमच्या प्रेक्षकांची गरज काय आहे, त्यांना काय माहिती हवी आहे, ते कोणत्या समस्यांना सामोरे जात आहे, त्यांना कशाने प्रेरणा मिळते. तुम्ही बुलेट्स पॉईंट जे आहे ते ॲड करू शकता. पहिले सर्वांना इथे हे करा, सॉरी, सुरुवातीला तुम्ही सर्वांना सिलेक्ट करा, नंतर जो बुलेट आयकॉन आहे त्याच्यावरती क्लिक करा. आणि जे नको असेल ते एकदा एका क्लिकमध्ये तुम्ही काढून टाकू शकता. हा पाचवा पेज आहे. आता सहाव्या पेजवरती आलेला आहोत आपण, कोलॅबरेशन फॉर मॅक्झिमम रिझल्ट. तर ह्या पेजवरती हे ॲड करा, प्रेक्षक ओळखण्यासाठी साधनं कोणती कोणते आहेत. इथे जर तुम्हाला जर बुलेट पॉईंट ॲड करायचे असेल तर करू शकता इथे. प्रेक्षक ओळखण्यासाठी साधनं, Instagram polls and question and answer, Google form, YouTube contents, WhatsApp प्रक्रिया, गुगल अनालिटिक्स आणि मेटा इन्साइट. तर जे तुम्हाला जर ह्याची जर साईज वाढवायची असेल तर तुम्ही वाढवू शकता. तर 5 पेज, सॉरी 6 पेज आपले रेडी आहेत. आता आपण सातव्या पेजवरती गेलो, data analytics in digital marketing. तर इथे जर आपल्याला जर काही जर इथे जर काय समजा ह्याचं जर आपल्याला मराठीत करायचं असेल तर आपण करू शकतो, किंवा दुसरं इथे जर काय ॲड करायचं असेल तेही आपण इथे करू शकतो आहे. मला इथे लिहायचं आहे सोशल मीडियाचा प्रभाव, आणि इथे जो आहे ते इथे मी कट करून इथे मी एक हेडिंग देते. 80% लोक दररोज सोशल मीडिया वापरतात. इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब, लिंक्डइनवर लाखो युजर आहेत. हे व्यवसाय ब्रँडसाठी एक संधी आहे. सोशल मीडियाचा प्रभाव. आपले 7 पेज रेडी आहेत. 8वा पेज आहे इथे मार्केटिंग इन मोबाईल इरा. हे जर तुम्हाला जे कुठले पेजेस पाहिजे ते ठेवू शकता, नाही तर काढून टाकू शकता. ठीक आहे, तुम्हाला जे करायचे असतील ते करा. मला पेज मी आता डिलीट करते कारण खूप सारे आपण पेजेस जर बघितलेले आहेत. राईट क्लिक करून तुम्ही इथे हा जो पेज आहे तो डिलीट करू शकता. किंवा जर तुम्हाला जर अजून जर ॲड करायचं असेल तर तुम्ही करू शकता. सोशल मीडिया स्ट्रॅटेजी तर आपण इथे काय, आणि इथे मी लिहिलेलं आहे सोशल मीडिया मॅनेजमेंटचे महत्त्वाचे घटक. तर हे डिझाईन तुम्हाला जर ॲडजस्ट करायचे असेल तर करू शकता तुम्ही ते डिझाईन. सोशल मीडिया मॅनेजमेंटचे महत्त्वाचे घटक, कन्सिस्टन्सी, नियमित पोस्ट केल्याने ऑडियन्स तुमच्याशी कनेक्ट राहते. कॉन्टेंट प्लॅनिंग, कोणत्या दिवशी कोणता पोस्ट टाकायचा आहे याचे नियोजन करणे. एंगेजमेंट, फक्त पोस्ट टाकू नका, ग्राहकांशी संवाद साधा, त्यांच्या प्रश्नांना उत्तर द्या. ॲनालिटिक्स, डेटा चेक करा, कोणत्याही पोस्ट जास्त चालतात किंवा कोणत्या कमी चालतात हे समजून त्यानुसार स्ट्रॅटेजी बदला. तर आपले पेजेस पूर्ण रेडी आहेत. झूम इन झूम आउट करू शकता तुम्ही आपले प्रत्येक पेजेस.
सेकंड आहे हा थर्ड पेज. इथे तुम्ही तुमचे कलर तुमच्या आवडीनुसार चेंज करू शकता किंवा जर इथं तुमची जर कॉन्टॅक्ट इन्फॉर्मेशन जर काही द्यायचे असेल तर तुम्ही इथून देऊ शकता. आणि थँक्यूचा पेज आहे, thank you for attention. मग आता आपल्याला ही डाउनलोड करायची आहे. तर इथे शेअर बटनावरती जाऊन तुम्ही PNG फॉर्मॅटमध्ये करू शकता किंवा PDF स्टँडर्डमध्ये चेंज करू शकता. खूप सारे ऑप्शन आहेत तिथे. PDF print काढू शकता तुम्ही, जी MP4 व्हिडिओसुद्धा बनवू शकता, JPG करू शकता, PNG, SVG. इथे खूप सारे ऑप्शन आहे. Download, present, public view, print with Canva, व्हॉट्सअपवरती सुद्धा सेंड करू शकता. सी ऑलमध्ये खूप सारे आहेत इथे. मायक्रोसॉफ्ट पॉवरपॉईंटमध्ये सुद्धा तुम्ही इथे डाउनलोड करू शकता. गुगल ड्राईव्हमध्ये पण सेव्ह करू शकता तुम्ही इथून. लिंक्डइन प्रोफाईल, लिंक्डइन पेज खूप सारे आहेत इथे, तुम्ही पाठवू शकता कुठेही. प्रिंट विथ कॅनव्हा डायरेक्ट तुम्ही प्रिंटसुद्धा काढू शकता. किंवा जर तुम्हाला मायक्रोसॉफ्ट पॉवरपॉईंटमध्ये जर काही जर ते चेंजेस करायचे असतील इथून सेव्ह करून, तर इथे तुम्ही करू शकता. तर मी आता PPT PNG फॉर्मॅटमध्ये मी हिला सेव्ह करते. डाउनलोडमध्ये जाते. तुम्ही आता इथून पाहू शकता. तुम्ही ते पाहता आपलं presentation. अशा प्रकारे तुम्ही presentation बनवू शकता. तुमच्याकडे जर प्रेझेंटेशनची जर स्क्रिप्ट जर रेडी असेल तर तुम्ही करू शकता. तर जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.